नमस्कार, पाहूया पिंपरी चिंचवड मधल्या आजच्या ठळक बातम्या. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन केलं. मोदी म्हणाले की हे आशिया खंडातलं सर्वात मोठं विमानतळ असून देशाचा विकासाचा नवा महामार्ग आहे. या कार्यक्रमास राज्यपाल देवव्रत आचार्य, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, केंद्रीय मंत्री राममोहन नायडू, मुरलीधर मोहोळ, रामदास आठवले आणि खासदार श्रीरंग बारणे उपस्थित होते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतल्या पात्र महिलांना सप्टेंबरचा हप्ता देण्यासाठी राज्य शासनानं चारशे दहा कोटी रुपयांची मंजुरी दिली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना दिवाळीपूर्वी ही रक्कम मिळणार आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेनं शहरातला पाणी पुरवठा नियोजन सुधारण्यासाठी पाणी मीटर बसवण्याची मोहीम सुरू केली आहे. अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांनी सांगितलं की या मोहिमेत कोणत्याही व्यक्तीनं किंवा समूहानं विरोध केल्यास त्यांच्यावर नियमानुसार गुन्हा दाखल करावा आणि अनधिकृत नळजोडणी खंडित करण्याची कारवाई गतीनं पार पाडावी. शाळेतील शिक्षकांना डेटा एंट्री आणि you DISE plus या माहिती संकलनाच्या कामांमध्ये जास्त वेळ खर्चावा लागतो. परिणामी शिक्षकांना अभ्यासासाठी पुरेसा वेळ मिळत नाही, ज्याचा परिणाम विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर होत आहे. शिक्षकांनी प्रशासकीय कामातून सुटका करण्याची मागणी केली आहे. तीस सप्टेंबर रोजी चऱ्होली बुद्रुक येथील डी वाय पाटील कॉलेजच्या बांधकाम साईटवर कामगार दीनबंधू हरे राम ठाकूर यांचा अपघातात मृत्यू झाला. फिक्स्ड डिपॉझिट स्कीम आणि इतर गुंतवणुकीमध्ये दोघांची एकवीस लाख रुपयांची फसवणूक झाल्याची माहिती मिळाली आहे. ही घटना दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस दरम्यान वीर मराठी अर्बन मल्टीपर्पज निधी लिमिटेड, देहूफाटा, आळंदी इथं घडली. राज्य सरकारनं औद्योगिक आणि व्यावसायिक ग्राहकांसाठी वीज दर नऊ पूर्णांक नव्वद रुपये प्रति युनिट वाढवला. लघु उद्योजकांनी हा अतिरिक्त भार अन्यायकारक असल्याचं सांगत दरवाढ रद्द करण्याची मागणी केली आहे. विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी आणि ग्राहकांनी महावितरण कार्यालयावर मोर्चा काढून काळ्या पट्ट्या बांधून आणि काळे झेंडे दाखवून निषेध नोंदवला. दुचाकी आणि चारचाकी वाहन मालकांना नव्या क्रमांकाची सुविधा उपलब्ध होणार आहे. पिंपरी चिंचवड उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात एम यू ही नवीन मालिका लवकरच सुरू होणार आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ पुणे विभागानं दिवाळीनिमित्त पाचशे एकोणनव्वद अतिरिक्त बस सेवा सुरू केल्यात. या बस पंधरा ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर दरम्यान विविध भागात प्रवास करतील, ज्यामुळे प्रवाशांना गावी जाण्यासाठी अधिक सुविधा उपलब्ध होतील. चाकणहून आकुर्डी येथील पीएमआरडीए कार्यालयावर ट्रॅफिक मुक्त चाकण कृती समितीनं मोर्चा काढला. वाहतूक पोलिसांनी मोर्चाच्या मार्गावरील वाहतूक इतर मार्गांनी वळवली आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त शेखर सिंह म्हणाले की पवना जलवाहिनीचं काम वेळेत सुरू झालं असतं तर दिवसाआड पाणी पुरवठा करण्याची गरज पडली नसती. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अंतिम प्रभाग रचनेवर शिवसेना ठाकरे गटाचे माजी शहर प्रमुख आणि माजी नगरसेवक ॲडव्होकेट सचिन भोसले यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे.